ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे असणाऱ्या मराठा समाजाला SEBCचे 10 आणि EWSचे 10% आरक्षण तसेच खुल्यातील आरक्षण नको आहे का, याचे उत्तर मराठा समाजातील खासदार, आमदार, आजी माजी मंत्र्यांनी तसेच समाजातील इतर सुशिक्षितांनी द्यावे, असे आवाहन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री Chhagan Bhujbal यांनी केले. लातूर येथील दौऱ्यावर निघण्यापूर्वी भुजबळ यांनी शुक्रवारी दिनांक 12 रोजी सकाळी नाशिकमध्ये पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले की आरक्षण आणि मिळत असलेल्या सवलतींबाबत मराठा समाजातील जाणकार आणि सुशिक्षित लोकांनी व्यक्त होणे गरजेचे आहे. ज्यांना आरक्षण म्हणजे काय हे कळते त्यांनी माझे विचारणे आहे की त्यांना आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मिळत असलेले 10% आरक्षण नको आहे का? आरक्षण मिळावे यासाठी मराठा समाजाचे अनेक आंदोलने झाली. या आंदोलनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासह गुजरात, हरियाणापर्यंत 10% आरक्षण दिले. हे आरक्षण सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या नाही, परंतु आर्थिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेल्यांसाठी दिल्याचा पुनरुच्चार भुजबळ यांनी केला. EWSचे 10% आरक्षण तसेच खुल्यातील जागांविषयी बोलताना त्यांनी MPSCच्या लागलेल्या निकालांकडे लक्ष वेधत त्यांचे कट ऑफ पॉईंट आणि OBCचे कट ऑफ पॉईंट पहा असे आवाहन केले. मराठा समाजाच्या राजकारणाचा प्रश्न सुटलेला आहे. राजकारणात मराठा समाजाला भरपूर मिळालेले आहे आणि यापुढे देखील मिळणार आहे. मराठा समाजातून अनेक मंत्री, खासदार, आमदार तसेच मुख्यमंत्री राहिलेले आहेत. जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, अनेक संस्था या मराठा समाजाच्या ताब्यात आहेत. असे असताना OBCतूनच आरक्षणाचा हट्टास कशासाठी, असा प्रश्न भुजबळांनी उपस्थित केला.